शिरोळ नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी बुधवारी प्रभागनिहाय आरक्षण जाहीर करण्यात आलंय. शिरोळ येथील तहसील कार्यालयात लहान मुलांकडून चिठ्ठी काढून आरक्षण काढण्यात आलं. एकूण दहा प्रभागातील वीस नगरसेवक जागांसाठी आरक्षण सोडत पद्धतीनं काढण्यात आलं आहे. आरक्षणामध्ये पालिकेतील अनेक नगरसेवक नगरसेविकांचं आरक्षण अबाधित राहिलं तर अनेकांची दांडी उडाली आहे. शिरोळ नगरपालिकेसाठी सोमवारी नगराध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झाले. बुधवारी प्रभागनिहाय आरक्षण काढण्यात आलं. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया प्रभागातील आरक्षण. प्रभाग एक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग दोनमध्ये दोन अ अनुसूचित जाती आणि ब सर्वसाधारण महिला. प्रभाग तीनमध्ये अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण. प्रभाग चारमध्ये अनुसूचित जमाती व सर्वसाधारण महिला. प्रभाग पाचमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग व महिला महिला सर्वसाधारण. प्रभाग सहामध्ये अनुसूचित जमाती महिला व ब सर्वसाधारण. प्रभाग सातमध्ये अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ब सर्वसाधारण. प्रभाग आठमध्ये नाग अ नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि ब सर्वसाधारण महिला. प्रभाग नऊमध्ये अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व ब मध्ये सर्वसाधारण. प्रभाग दहामध्ये अ अनुसूचित जाती महिला ब सर्वसाधारण असं आरक्षण जाहीर करण्यात आले. तहसील कार्यालय येथे मुख्याधिकारी अजय नरळे व उपजिल्हाधिकारी अर्चना नष्टे यांच्या उपस्थितीत आरक्षण काढण्यात आलं. प्रभागनिहाय आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक इच्छुक उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियाद्वारे निवडणुकीच्या रिंगणात असल्याचं सूतोवाच केले. त्यामुळे कोण उमेदवार कोणत्या प्रभागातून कोणत्या पार्टीतून उभं राहणार याची चर्चा सोशल मीडियावर जोरात सुरू होती. अनेक इच्छुक उमेदवार व समर्थकांनी स्टेटस लावून प्रचारास प्रारंभ केला. आरक्षण झाल्यानंतर चौका चौकात अमुक इथे राहणार, तमुक तिथे राहणार, याचं पारडं जड आहे, याचं तिकीट फिक्स आहे, याला तिकीट मिळेल की नाही या चर्चेला जोर आलाय. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.